नमस्कार, मी नम्रता वागळे, तुम्ही पाहताय माझा विशेष. तुरुंगामध्ये, भायखळा तुरुंगामध्ये मंजुळा शेट्ये प्रकरणानंतर तुरुंग प्रशासनाची, कारागृह प्रशासनाची अब्रू अक्षरशः चव्हाट्यावरती आलेली होती. मंजुळा शेट्ये प्रकरणामध्ये ज्यांची कसून चौकशी करायची आहे त्यांच्या सुटकेसाठीच कोणी प्रयत्न केले तर या चौकशीची जबाबदारी ज्यांच्याकडे होती त्या स्वाती साठे यांनी, असा आरोप होतोय. तसं काही व्हॉट्सअप मेसेजेस समोर आलेले आहेत, त्यामुळे स्वाती साठे यांनी आपल्याला या तपासापासून दूर करा अशी विनंती केली आणि या चौकशीपासून त्यांना दूर करण्यात आलेलं आहे आणि हा तपास पोलीस महानिरीक्षक राज्यवर्धन सिन्हा यांच्याकडे सोपवण्यात आलेला आहे. पण यामुळे अनेक प्रश्न सुद्धा उपस्थित होत आहेत. तुरुंगात घडलेल्या घटनेच्या चौकशीसाठी एखाद्या त्रयस्थ अधिकाऱ्याच्या ऐवजी या संबंधित तुरुंगाशी संबंधित असलेल्या अधिकाऱ्याचीच नेमणूक का झाली? स्वाती साठे यांना हटवल्यामुळे कारागृह प्रशासनाची जी अब्रू गेलेली आहे ती परत येणार आहे का? आणि गेल्या काही दिवसातल्या या घटना पाहता कारागृहाच्या बंद दाराआड नेमकं चाललंय काय? आपल्या चर्चेचा हाच आपला विषय आहे. त्यासाठी माझ्या सोबत स्टुडिओमध्ये आहेत निवृत्त पोलीस अधिकारी संजीव कोकीळ, निवृत्त पोलीस अधिकारी सचिन वाझे सुद्धा आपल्यासोबत आहेत. मानवाधिकार कार्यकर्ते असीम सरोदे पुण्याहून या चर्चेमध्ये सहभागी होत आहेत. त्याचबरोबर सामाजिक कार्यकर्त्या आभा सिंग या देखील अगदी काही वेळा त्या चर्चेमध्ये सहभागी होतील. मला सुरुवातीलाच जायचंय सचिन वाझे यांच्याकडे. वाझे सर, हे संपूर्ण प्रकरणाकडे तुम्ही कसं पाहता? स्वाती साठे चुकल्यात तुमच्या नजरेतून
नाही, स्वाती साठे बिलकुल चुकलेले नाही आहेत.
का असं वाटतं?
लीडर त्या एका ऑर्गनायझेशनच्या लीडर आहेत, एका टीमच्या लीडर आहेत आणि त्यांनी त्यांच्या त्यांच्या शब्दात जर म्हणायचं झालं तर बहिणींसाठी, सिस्टर्ससाठी की ज्या अरेस्ट झालेल्या आहेत आता, हे बघा असं आहे की ती जी अरेस्ट आहे ती बरोबर चुकीची या यासाठी कायदा, पोलीस यंत्रणा हे सगळं ठेवलेलं आहे, ते ते बघतील.
हम्म हम्म
प्रश्न असा आहे की त्यांना कायदेशीर मदतही देणं तर आवश्यक आहे.
हम्म
त्यासाठी त्यांचे नातेवाईक, त्यांचे मित्र, त्यांचे सहकारी हे सगळे कायदेशीर मदत करणार. त्यांनी नाही करायची तर कोणी करायची?
बर हम्म
आणि as a leader of the team, as a leader of the organisation, जर एखादी महिला आपल्या सहकारी महिला अधिकाऱ्यांसाठी, आपल्या सबऑर्डिनेटसाठी जर कायदेशीर मदतीचं जर आवाहन करत असेल तर त्यात काहीच गैर नाही आहे असं मला वाटतं.
हम्म पण यामध्ये या संपूर्ण प्रकरणाच्या चौकशीची जबाबदारी सुद्धा त्यांच्या खांद्यावरती होती असं म्हटल्यावर त्यांनी एक त्रयस्थ भूमिका घ्यायला नको?
नाही, हे बघा, त्या त्यांच्याकडे जी आहे ती माझ्या अंदाजाप्रमाणे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह एन्क्वायरी आहे. या प्रकरणाचा तपास मुंबई क्राईम ब्रँच करते आहे की जी इंडिपेंडंट कॉम्पिटंट ऑर्गनायझेशन आहे आणि ती प्रोफेशनली साऊंड आहे, ते ते त्या गुन्ह्याचा तपास करतायत किंवा तिथे नेमकं काय घडलं, कशासाठी घडलं वगैरे.
हम्म हम्म
स्वाती साठेंकडे जी एन्क्वायरी होती ती प्रायमाफेसी ॲडमिनिस्ट्रेटिव्ह टाईपची एन्क्वायरी होती असं मला वाटतं.
बर
ती त्या त्यांच्या ह्याच्यात पार पाडतील की बाबा खरोखर तिथं त्या ती जी कोणी मयत आहे महिला कैदी, तिला तिथं ठेवणं बरोबर होतं का, हे जे अंडी वगैरे प्रकरण झालेलं आहे ह्यात खरं सत्य काय आहे, हे या सगळ्याची प्रशासनिक चौकशी त्यांच्याकडे होती.
हम्म. हम्म. बर.
बाकी मारहाण झाली की नाही किंवा कशा पद्धतीनं मारहाण वगैरे झाली आणि मर्डर झाला का ह्याची एन्क्वायरी पोलीस करतायत.
हम्म.
त्यामुळे स्वाती साठेंकडे तेवढं हे नाही आहे.
बर.
हे सगळं करत असताना स्वाती साठेंचं जे एक ॲज अ टीम लीडर किंवा अशा प्रकारची जी भूमिका आहे ती ती भूमिका कोणालाच नाकारता येणार नाही आहे. आणि त्यांनी काय म्हटलेलं आहे, त्यांनी काय असं काय कुठं म्हटलं नाही किंवा आपण पोलिसांना मॅनेज करू किंवा कोणाला अन्य कोणाला मॅनेज करू, पैसे गोळा करा, नो. त्यांनी जे काय हे केलं ते त्यांनी असं म्हटलं की कायदेशीर मदत आपण आपल्या बहिणींना केली पाहिजे, की जी केलीच पाहिजे.
हम्म.
त्यामुळे त्यांनी काही गैर केलंय किंवा त्यांनी काही अति हे केलंय असं मला वाटत नाही. दुसरी गोष्ट बघा, स्वाती साठेंबद्दल जर बोलायचं झालं तर त्या अतिशय कॉम्पिटंट आणि अतिशय हे याच्या सिनियर अशा ऑफिसर आहेत.
बर. हम्म. खूपच सिनियर ऑफिसर आहेत त्या.
त्यांनी बरेच रिफॉर्म्स आणलेले आहेत. त्यांनी जेलमधला भ्रष्टाचार, जे काही कैद्यांना एक्स्ट्रा हे दिलं जायचं वगैरे, अशा सोयी सवलती ज्या दिल्या जायच्या ह्या सगळ्या बंद करणे वगैरे त्यांनी प्रकार केलेले आहेत.
हम्म. हम्म.
त्याचबरोबर त्यांनी त्यांच्या टीमचं मोरल पण over a period of so many years त्यांनी वाढवलेलं आहे.
हम्म.
त्यामुळे ही जी गोष्ट आहे ही त्या टीमचे मोरल वाढवण्याचीच गोष्ट आहे असं मला वाटतं. कायदेशीर मदत करा म्हणून सांगितले त्यांनी, त्यात काय गैर आहे?
बर. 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 संजीव कोकीळ, सहमत आहात तुम्ही याच्याशी?
वाजे सरांनी जे काही सांगितलं त्यात बरंच तथ्य आहे आणि खूप चांगलं तथ्य आहे की स्वाती साठेंचं रेकॉर्ड खूप छान आहे.
हम्म. हम्म.
त्यांचं काम, त्यांची कामगिरी ही खरोखरच वाखाणण्यासारखी आहे आतापर्यंतची.
बर.
त्यांच्यावर, त्यांच्या करिअरवर कसलाही धब्बा आतापर्यंत आलेला नाही आहे.
हम्म.
इथं जे काय घडलं ते तुम्ही म्हणता की चार दिवारीच्या आतमध्ये काय झालं हे अजून प्रत्यक्ष समोर आलेलं नाही. पोलीस तपास करत आहेत, शासनानं चौकशी आयोग पण नेमलेला आहे, त्यांचं पण आपलं काम चालू आहे.
हो. हम्म. हम्म.
अशा परिस्थितीमध्ये नेमकं आतमध्ये काय घडलं, खून खरोखरच कुणी केला, यांनी केलाय का ह्या पार्टीने केला, हे याच्यावर आता मत व्यक्त करणं योग्य नाही.
हम्म.
परंतु मला स्वतःला असं वाटतं की एक तुरुंगाच्या उपमहानिरीक्षक ह्या पदावर असताना आपल्या हाताखालच्या कर्मचाऱ्यांबरोबर त्यांची आपुलकी असणं, त्यांना मदत करणं हे जरूर असलं तरीसुद्धा त्यांनी थोडंसं एक अवधान त्यांनी असं बाळगायला पाहिजे होतं की त्यांच्या हातून जो काही हा व्हॉट्सअप प्रसारित झाला हा जर नाही झाला असता तर खूप चांगलं झालं असतं.
हम्म. हम्म.
कारण यामुळं काय होतं, एक तर आता ही बातमी, हे प्रकरण हे प्रसारमाध्यम आणि जनतेमध्ये ह्याच्यात प्रचंड क्षोभ निर्माण झालेला आहे.
हम्म.
मंजुळा शेट्टीचा जीव तर गेलेला आहे, तो कुणी घेला कुणी केला हा भाग नंतरचा आहे, पण एक सर्वसाधारण ज्या पद्धतीनं प्रसारमाध्यमातून माहिती पुढे येत आहे की मंजुळा शेट्ये तिचं कॅरेक्टर काय होतं, ती येरवड्यामध्ये किती चांगल्या प्रकारे वागत होती, ती शिक्षिका होती, ती कविता करत होती.
हम्म. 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 हम्म.
कविता फक्त एक संवेदनशील मन ज्याच्याकडे आहे तीच व्यक्ती कविता करू शकते.
हम्म.
त्यामुळे अशा चांगल्या व्यक्तीवर असा अन्याय होऊन तिचं मरण तिला या पद्धतीने यावं हे जनतेमध्ये आणि प्रसारमाध्यमामध्ये काय कुणालाही आवडणारं नाही आहे.
हम्म. हम्म.
याच्यावर चौकशी चालू आहे, त्याच्याबद्दल आपण आता काही बोलणं योग्य नाही.
हम्म.
परंतु या गडबडीमध्ये त्यांच्या हातून ही अनवधानानं का होईना पण चूक घडलेली आहे.
हम्म.
आपण ती चूक इतकी गंभीर पण नाही, कारण काही राजकीय क्षेत्रातनं काही पुढारी, काही नेते मंडळी त्यांच्या त्वरित अटकेची मागणी करत आहेत.
हम्म. हम्म.
त्यांना त्वरित अटक वगैरे करण्यासारखं हे प्रकरण अजिबात नाही. त्यामुळं अशा मागण्या करून तुरुंगातले जे कर्मचारी अधिकारी आहेत त्यांचं खच्चीकरण करू नका. आणि ही एक जी साधारण जी बाब त्यांच्या हातून थोडीशी अनवधानानं घडलेली आहे त्याबाबत फार फार तर खाते निहाय चौकशी होऊ शकते की त्यांनी व्हॉट्सअपवर हा मेसेज का सोडला, कुठल्या कुठल्या त्यांच्या परिस्थितीमध्ये त्यांनी हा सोडलेला आहे, त्याची चौकशी होईल, त्यांना त्याचं ते क्लॅरिफाय करण्याची संधी मिळेल.
हम्म. बर, ठीक आहे. हम्म.
आणि जर त्या दोषी आढळल्या तर खातेनिहाय शिस्तभंगाची कारवाई त्यांच्यावर होऊ शकते.
हम्म. ठीक आहे.
ती काही फार मोठ्या ह्याच्यातली नाहीये, पण त्यासाठी त्यांना अटक करा म्हणून जी मागणी होती आहे ती एकदम चूक आहे.
हम्म. बर, असीम सरोदे, तुम्ही सहमत आहात वाझे सरांशी?
मला पण सुरुवातीला जेव्हा हे व्हॉट्सअपचे मेसेज आणि सगळं बघितलं तेव्हा हाच मुद्दा माझ्या मनात आला होता की त्यांनी जर त्या सगळ्या जेल जेलच्या अधिकाऱ्यांना कायदेविषयक सहाय्यता मिळावी असा स्पष्ट उल्लेख केला असता तर आपण त्या अर्थाने ते घेऊ शकलो असतो.
हम्म. हम्म.
पण त्याचा उद्देश तसा आहे असा दिसत नाही, कारण की त्यांनी एक शब्द वापरलाय की मीडियाचा आत्मा आता शांत होईल आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की बंदिस्त व्यवस्थेमधल्या काही गोष्टी बाहेर आल्यावर काही जणांना राग येतो, तशापैकी काही स्वाती साठे मॅडम नाही आहेत, मी त्यांच्यासोबत प्रत्यक्ष काम केलेलं आहे.
हम्म.
त्यामुळे मला असं वाटतं की त्या इमोशनच्या त्या प्रवाहाखाली त्यांच्याकडून त्या व्यक्त झालेल्या भावना आहेत आणि त्याचा चांगला अर्थ काढता येऊ शकतो, जो सचिन वाझे सरांनी सांगितला आहे तसा काढायला काही हरकत नाही.
हम्म. हम्म.
आणि त्यांना आपण त्यांच्या आतापर्यंत केलेल्या कामाचं फक्त या एका मेसेजवरून सगळं मूल्यांकन करून आपण त्यांना बाद ठरवायचं हे जरा जास्तीची आपलं होईल असं मला वाटते.
हम्म. हम्म.
परंतु महत्त्वाचा भाग हा आहे की त्या कैद्यांवर अन्याय झालेला आहे आणि कोणीतरी तो केला आहे आणि ते जेल अधिकारी आहेत, त्याच्यामुळे इथे प्रश्न येतो तो विक्टीम आणि अन्याय करणारे यांचा येतो.
हम्म. हो. हम्म.
त्यामुळे आपण बाजू घेताना विक्टीमची घ्यायला पाहिजे. हे जे तारतम्य आता संजीव कोकिळे सर सांगण्याचा प्रयत्न करत होते ते खूप महत्वाचं आहे त्याच्यामध्ये, कारण की आपण कोणाची बाजू घेतो आणि कोणाच्या बाजूने उभे राहतो याच्यावरून आपण काय विचार करणार आहे आता ते ठरत असते.
हम्म. हम्म.
त्यामुळे त्यांनी जर क्लिअर कट अशी त्यांची बाजू घेण्याचा प्रयत्न केलेला आहे जे दिसते लोकांना आता, त्याच्यातून मग त्यांच्या सगळ्या कामाबद्दलचं मूल्यांकन चुकीच्या दिशेने होत आहे असं मला वाटते.
हम्म.
आणि खूप व्यवस्थेबद्दल जो काही रोष तयार झालेला आहे तो वाढत चाललेला आहे असं त्याच्यातून निर्माण झालेला आहे.
हम्म.
त्याच्यामुळे मला असं वाटतं की तो मेसेज त्यांनी तसा करायला नको होता आणि थोडंसं ते सगळ्यांशी फोनवर बोलून डायरेक्ट त्यांनी काहीतरी त्यांना मदत केली असती तर चाललं असतं.
बर.
कारण की प्रत्येकाला आपली बाजू मांडण्याचा अधिकार आहे, ती चूक असेल बरोबर असेल ते न्यायालय ठरवेल, पण तशा पद्धतीची मदत करायची भूमिका स्पष्टपणे याच्यातून दिसत नाही आहे.
हम्म. नाही, नक्कीच. मात्र पण यामध्ये अजूनही एक प्रश्न कायम राहतो की भले ॲडमिनिस्ट्रेटिव्ह का असे ना, पण त्या एका चौकशी समितीच्या प्रमुख त्या होत्या आणि अशा पदावरती असताना त्यांनी हा विचार करणं हा कुठेतरी प्रश्न आहे. मला वाटतं ॲडव्होकेट आभा सिंग आपल्याला त्याच्याबद्दल सांगतील की ॲडमिनिस्ट्रेटिव्ह का होईना पण ही चौकशी होती एक प्रकारची जे स्वाती साठे पाहत होत्या आणि असं असताना त्यांनी अशा प्रकारचा मेसेज करणं कितपत तुम्हाला योग्य वाटतं? काही तांत्रिक अडचणींमुळे आपण त्यांच्यापर्यंत पोहोचू शकत नाही आहोत. मात्र वाझे सर, यामध्ये एक गोष्ट नक्की आहे की तुरुंगाच्या त्या बंद दरवाजाच्या मागे काय घडत असतं, म्हणजे हे आत्ताचं एक प्रकरण आहे. काही महिन्यांपूर्वी नाशिकच्या तुरुंगामध्ये फोन सापडलेले होते, मोबाईल फोन सापडले होते. मुंबईच्या आर्थर रोड कारागृहामध्ये छगन भुजबळ आहे, त्यांचा पुतण्या आहे, यांना चिकन पुरवलं जातं किंवा टीव्हीवरती सिनेमे दाखवले जातात असेही आरोप झालेले होते. त्या बंद दाराच्या मागे काय घडतं हे कोणालाच माहिती नाहीये.
नाही, निश्चितच बंद दारापाठीमागं काय घडतं हे सगळं सत्य बाहेर येणं तसं इम्पॉसिबलच गोष्ट आहे. ते खरोखर तिथं टी व्ही दाखवला जात असेल का नाही किंवा चिकन दिलं जात असेल की नाही याबद्दल सुद्धा शंका आहेत. येस, मोबाईल फोन्स बऱ्याच वेळा सापडलेले आहेत, जेलमधून सुद्धा धमक्यांचे प्रकरणं झालेले आहेत, जेलमध्ये मर्डरसुद्धा झालेले आहेत, जेलमध्ये बाहेरून जेवण वगैरे दिलं जातं, अशा टाईपच्या काही सोयीसुविधा दिल्या जातात, नो डाऊट अबाउट it. मी तुम्हाला सांगू इच्छितो की स्वाती साठे मॅडमनी ह्यातल्या बऱ्याच गोष्टींवर कंट्रोल आणलेला होता.
हम्म
एक गोष्ट. दुसरी गोष्ट, आता ही जी ही जी मंजुळाचं प्रकरण आहे ती एक दुर्दैवी स्त्री होती की जिला अशा प्रकारे मृत्यूचा सामना करावा लागला.
हम्म हम्म
परंतु सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की हे जे बाहेर पसरवलं जातं की ते अंडी मागायला गेले आणि वगैरे वगैरे असा आहे, असा जो प्रकार आहे, प्रत्यक्षात ती जी अंडी वगैरे प्रकरण होतं हे तिच्याचमुळे झालेलं होतं.
हम्म
ती फेवर करत होती, ती वॉर्डन झालेली होती आणि तिला अगदी डॉन म्हणता येणार नाही जेलमधली, परंतु ती जेलमधली बऱ्याच प्रकारची अशा एक स्ट्रॉंग हे झालेली होती की ज्याचा ती खूप गैरफायदा घ्यायची.
हम्म
उदाहरणार्थ ती बऱ्याच कैद्यांना जेव्हा नातेवाईक वगैरे भेटायला येतात त्यावेळी ती पंधरा मिनिटाच्या जागी पंचवीस मिनिटं द्यायची, किंवा समजा एखाद्याला दोन डबे जेवण असेल तर त्याला चार डब्याचं जेवण अलाव केलं जायचं.
हम्म
जे वॉर्डनचे अधिकार होते त्याचा ती पुरेपूर वापर करत होती आणि त्याचे ती फायदेसुद्धा घेत होते.
हम्म बर.
म्हणजे तिच्यासाठी एक सेपरेट एक जसं आपण नोकर वर्ग म्हणतो, ऑर्डरली टाईप असतो, अशा टाईपचा होता.
हम्म
तिला ते तिचा जो काही स्वतःचा मसाज आहे तो सहकारी याच्याकडून केला जायचा. अशा प्रकारचे ते फायदे हे करत होती.
हम्म
तिनं बऱ्याच वेळेला मुंबईला यायचा प्रयत्न केलेला होता, पण समूह तो होत नव्हता.
एक तीन चार वर्षापूर्वी तिने स्वतःला जाळून पण घ्यायचा प्रयत्न केलेला होता तिथे, की just to just to put pressure on जेलचा आहे. वस्तुस्थिती अशी आहे की जेलच्या सूत्रांकडून जे कळतंय ते असं आहे की मनीषा पोखरकर ज्या जेल अधिकारी आहेत त्यांच्या हे लक्षात आलेलं होतं आणि त्यांनी सांगितलं की तुझं जे काय ज्याला आपण करप्शन म्हणूया फार तर की की ह्या सगळ्या ॲक्टिव्हिटीजवर ह्या ॲक्टिव्हिटीज मी चालू देणार नाही. त्यामुळे ते एक त्यांच्या दोघींमध्ये एक एक टफ एक टसल अशी हे झालेलीच होती. आता हे जे प्रकरण आहे हे प्रकरण मला स्वतःला असं वाटतं, मी एक सरकारी नोकर राहिलेलो आहे, प्रत्येक सरकारी नोकराची भावना असते की डेथ इन कस्टडी कोणालाच आवडत नाही आणि इंटेन्शननी मारणं हे फक्त स्वसंरक्षणार्थच होऊ शकतं अशी एक पक्क हे असते धारणा असते आणि त्याप्रमाणे ते करत असतात. ही जी प्रत्यक्षात जी घटना झालेली आहे ही जरी आपल्याला माहिती नसली तरी मला स्वतःला असं वाटतं, मला माझं जे अंतर्मन आहे ते मला सांगतं की त्या ज्या काही चार पाच जेल कॉन्स्टेबल्स आणि जे अधिकारी असतात तर त्यांचा काय तिला मारून टाका असा उद्देश हंड्रेड पर्सेंट असणार नाही, कारण तसं मारून टाकल्यानंतर ते प्रकरण दाबलं जाऊ शकत नाही, त्याची शिक्षा त्यांना होणारच असते, ही एक भावना. आणि डेथ इन कस्टडी स्वतःच्या अंगावर नको असं असल्यामुळं होतं. त्यामुळं हे जे काही पसरवलं जातं की बाबा ती शिक्षिका होती, ती चांगली होती, अहो तिनं स्वतःच्या भाऊजाईला जाळून मारलेलं आहे, ती ती कुठलं चांगलं हे असणार आहे असं त्याच्यामध्ये.
वाझे सर, मला एक गोष्ट क्लिअर करू दे की मंजुळा शेट्ये या गुन्हेगार होत्या आणि त्यांनी जो गुन्हा केला होता त्याची शिक्षा मंजुळा शेट्ये ह्या गुन्हेगार भोगत होत्या, मात्र जे त्यांच्यासोबत घडलेलं आहे ही गुन्ह्याची शिक्षा नव्हती.
हो बरोबर आहे, ते दुर्दैवी आहे. No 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 दुर्दैव मी तेच नाही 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 तेच सांगतो तुम्हाला.
She did not deserve it, हे त्यांनी डिझर्व केलेलं नव्हतं. मला वाटतं असीम सरोदे ते सहमत करतील.
नाही, म्हणून तर जेलच्या अधिकाऱ्यांनी सुद्धा त्या कर्मचाऱ्यांनी तिला मारलेलं नाहीये. ती त्या झटापटीत किंवा जो काही बळाचा वापर त्यांना करायचे जे अधिकार आहेत त्या अधिकारातून एक्सेसिव्ह झाल्यामुळे, असीमजी एकच मिनिट, असीम असीमजी एकच मिनिट, तो बळाचा जो वापर आहे तो एक्सेसिव्ह झाल्यामुळे झालेला आहे, इंटेन्शनल नाहीये.
नाही, मला मला सचिन वझे सचिन वझे साहेब सचिन वझे साहेब सचिन वझे साहेब तुम्ही तुम्ही एक मिनिट, सचिन वझे साहेब, हां
बर, पूर्ण करा असीम सरोदे.
बरं, मला सचिन वझे साहेबांनी जेलमधल्या कोणाकडून तरी ते माहिती घेऊन आले आहेत आणि ते तशी सांगत आहेत, त्यामुळे त्यांनी सुरुवातीच्या सेगमेंटमध्ये मांडलेली भूमिका आणि आत्ता जी काही ते बोलतात त्याच्यामध्ये लोकांना हे लक्षात येते की ते कोणाला तरी विचारून तशा पद्धतीने ते बोलत आहेत, त्यामुळे तसं व्हायला नको असं पहिली गोष्ट मला वाटते. दुसरं असं की कोणी काही गुन्हा केला असेल तरी हाच प्रश्न आहे, सगळ्यात मेन हा प्रश्न आहे, पोलीस विभागाचा असो, कारागृह विभागाचा असो की कोणाचाही असो, आपण सिनेमा काढणाऱ्यांचे पण अब तक छप्पन नावाचे सिनेमे पाहिले तरी पण हेच आहे की शिक्षा कोणी द्यायची हा प्रश्न आहे. त्याच्यामुळे आपण आपल्या हातात सूत्र घेऊ शकत नाही ना. ती बाई दरोडेखोर असेल, तिने खूप गुन्हे केले असतील, तिने काय काय वाईटात वाईट गुन्हे केले असतील, पण तिच्या तिला शिक्षा देण्याचा अधिकार आपण कसा काय घेऊ शकतो?
नाही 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 शिक्षा दिलेली आहे असं समजू नका, नाही शिक्षा दिलेली आहे असं समजूच नका प्लीज.
दुसरा गोष्ट नाही सर, मी तुमचं म्हणणं समजून घेतलं, पण त्याच्यातून असा अर्थ ध्वनित होतोय, तुम्हाला ते म्हणायचं नसेल तरी, त्याच्यामुळे तुम्हाला तसं म्हणायचं नसेल तरी तसा अर्थ ध्वनित होतोय, ते आपण करेक्ट करावं असं मला वाटते.
हो नाही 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 असा अर्थ असा अर्थ ध्वनित हो होऊ नये म्हणूनच तुम्ही बॅकग्राऊंड सांगितलं. नाही नाही तेच शिक्षा दिली गेली ही जी एक भावना तयार झालेली आहे, हा जो एक समज तयार झालेला आहे तोच चुकीचा आहे असं मला वाटतंय.
सर मला दुसरं एक असं दुसरं एक असं सांगायचं आहे
बोला असीम सरोदे, बोला.
दुसरं एक एवढंच सांगायचं आहे की आपण हे पण बघितलं पाहिजे, हां आपण हे पण बघितलं पाहिजे की कारागृहामध्ये जेव्हा तिला मारहाण करण्यात आली या सहा बायांतर्फे, आतापर्यंत भारतातली सगळ्यात सगळ्यात भयानक घटना म्हणून ही पुढे आलेली आहे. कारण आतापर्यंत पुरुष अधिकारी हे स्त्रियांना अशा प्रकारे मारायचे किंवा शोषण करायचे या अनेक गोष्टी पुढे आलेल्या होत्या, पण आज महिलांनीच अशा प्रकारे मार मारहाण करताना त्या लैंगिक छळ करण्यापर्यंत म्हणजे गुप्तांगामध्ये रॉड घालण्याच्या पातळीपर्यंत गेलेल्या आहेत. ही भयानकता आहे. आणि याच्यामध्ये कोणी किती मारलं तरी आणि सगळ्यांनी जर एकत्रित तिला जेव्हा मारण्याची सुरुवात केली तेव्हा कोणी मोजून मापून मारत नसतात, त्यामुळे एकत्रित मारहाण तिला एवढी झालेली आहे की सगळ्यांचं तर म्हणणं हे आहे की तिचा त्या दिवशी रात्रीच मृत्यू झालेला आहे, जरी तो सकाळी हॉस्पिटलमध्ये जाऊन दाखवण्यात आलेला आहे. त्यामुळे आता ज्यांना मग विटनेस व्हायचा त्यांना का विटनेस होऊ देत नाही सरकार, त्यांच्यावर का गुन्हे दाखल केले? ज्या महिला वरती चढल्या जेलच्या त्या काही सगळ्या गुन्हेगार महिला आहेत का? त्यांना त्यांना शिक्षा होत आहे ती कायद्यानुसार होऊ द्या, पण तेव्हा ज्या आवाज उठवायसाठी त्या गेल्या होत्या त्याचा काही अर्थ समजून न घेता जेलचे नियम मोडले म्हणून, रायट केलं म्हणून त्यांच्यावर दंगलीचे गुन्हे कसे काय दाखल करू शकतात सरकार? माझं असं स्पष्ट मागणी आहे की त्या सगळ्या स्त्रियांवरच्या, बंदी स्त्रियांवरचे गुन्हे मागे घेतले पाहिजे सरकारने. हे क्रिमिनलायझेशन आहे, हे गुन्हेगारीकरण आहे आणि कोणत्याही कायद्यामध्ये असं बसत नाही. त्यांची मदत घ्यायची सोडून, त्यांचं म्हणणं ऐकून घ्यायचं सोडून कोणी अन्याय केला हे सगळी तपासणी त्यांच्या माध्यमातून होऊ शकते माहीत असूनही त्यांच्यावरच आपण गुन्हे नोंदवायचे, मला असं वाटतं की हे सगळं बरोबर नाही आहे. आणि त्याच्यामुळे महाराष्ट्राचं राज्य सरकार ज्यांच्या हातात हे मंत्री मंत्रालय आहे ते गृह मंत्रालय मुख्यमंत्र्यांच्या हातात आहे, पोलीस विभाग आणि कारागृह विभाग हे एकत्रितपणे जर अशा पद्धतीने काम करत असतील तर मग लोकांचा विश्वास कसा राहील व्यवस्थांवर, हा प्रश्न आपण सगळ्यांनी विचारला पाहिजे असं मला वाटतं.
हम्म हम्म एक्झॅक्टली. आणि असीम सरोदे, याच गोष्टी, संजीव कोकीळ मी येते तुमच्याकडे, याच गोष्टीसाठी असं माझा एक प्रश्न आहे. आभा सिंग आपल्यासोबत चर्चेत सहभागी झालेत. आभा सिंग, एखाद्या त्रयस्थ अधिकाऱ्याकडून या प्रकरणाची चौकशी करणं आवश्यक होतं असं नाही वाटत? म्हणजे कारागृहाशी संबंधित विषय आहे आणि कारागृहातल्याच उपमहानिरीक्षकांकडे त्याची चौकशी दिली जाते, योग्य वाटतं का तुम्हाला हे?
ये ये जो चौकसी पुलिस को दी गई है, मुझे लगता है इसको जो है सी बी आई को देना चाहिए, क्योंकि स्वाती साठे खुद पुलिस से मदद मांग रही है कि आप हमारी बहनों को बचाइए। आप जिस तरह से व्हाट्सएप में वो लोकल डी सी पी को मैसेज कर रही हैं, अधिक सीनियर डी आई जी को कर रही हैं, इससे साफ लगता है कि पुलिस से कोशिश कर रही है। और जिस तरह पुलिस ने इन महिला कैदियों पे काउंटर केस किया राइटिंग का, वो साफ लगता है कि इसलिए काउंटर केस किया ताकि महिला कैदी अपना मुंह बंद रखे, जज के सामने, मैजिस्ट्रेट के सामने अपना स्टेटमेंट ना दे, पुलिस के सामने ना दे, क्योंकि जिनकी अभी जेल खत्म हो रही होगी नए केस में उनको फिर फंसाने की एक ये साजिश थी। क्योंकि पुलिस में जेल में सी सी टी वी कैमरा कहाँ गए, सारे कैदियों के अलग अलग बैठ के स्टेटमेंट क्यों नहीं लिए जा रहे? आज अगर ये झूठ बोला जा रहा है कि जेल के जेल की गार्ड्स ने मंजुला शेट्ये को नहीं मारा, बल्कि जेल के कैदियों ने मारा। इस तरह का अगर झूठ सामने लाया जा रहा है तो साफ दिख रहा है कि जेल में किस तरह का क्राइम हो रहा है और किस तरह का करप्शन है। इसलिए जरूरी है कि ये पुलिस को भी ना देके सी बी आई को दिया जाए और सच्चाई सामने लाई जाए। जिस तरह संजय दत्त को बार बार परोल फरलो दिया गया, जिस तरह बाकी लोगों को रेमिशन दे दिया जाता है, संजय दत्त को दिया, साफ दिखता है कि जेल में कोई रूल नहीं है, कोई रेगुलेशन नहीं है और कोई अधिकारी इसमें ध्यान नहीं देता।
हम्म
तो मुझे लगता है इसकी इंक्वायरी सी बी आई से कराई जाए और ताकि सच्चाई सामने आ सके। और जेल रिफॉर्म्स बहुत जरूरी है।
हम्म हम्म
आए दिन जेल कैदी महिलाओं का शारीरिक शोषण हो रहा है, जेल में करप्शन है, खाना देने का पैसा लेते हैं, अस्पताल का फर्जी। अभी बॉम्बे हाईकोर्ट ने स्ट्रिक्चर पास किया था कि छगन भुजबल को ये मेडिकल देके कैसे बार बार बॉम्बे हॉस्पिटल ले जा रहे हैं। तो मुझे लगता है मंजुला शेट्ये के प्रकरण के बाद एक जेल रिफॉर्म्स में भी कार्रवाई होनी चाहिए।
संजीव कोकीळ, आपण ज्याच्याबद्दल बोलत होतो की त्या कारागृहाच्या त्या बंद दाराच्या आड काय घडतं हे माहितीच नसतं आणि काही किस्से तर असे पण असतात, म्हणजे मी स्वतः ऐकलेले काही लोकांकडनं की इथे इगो क्लॅशेस पण असतात. एखादा कैदी जर वरचढ व्हायचा प्रयत्न करत असेल, तिथल्या जेल अधिकाऱ्याला खपत नाही ते, किंवा त्याची प्रसिद्धी वाढत असेल त्या कैद्यांमध्ये, वरचढ मला म्हणायचं नाहीये, वरचढ झालाच नाही पाहिजे कैदी पोलिसांपेक्षा, पण त्याची जर प्रसिद्धी कैद्यांमध्ये वाढत असेल तर एखाद्या जेलरला ते खपत नाही.
एक्झॅक्टली या ह्या ह्या तसं ते होताही कामा नये. त्यासाठी एक ठराविक प्रकारची, एक ठराविक लेवलपर्यंतची दहशत कैद्यांवरती जेलरची असावी लागते, परंतु त्याला सुद्धा शेवटी एक मर्यादा आहे.
हम्म
तिथे जेलर हा पब्लिक सर्वंट आहे, त्यांनी स्वतःचे इगो वगैरे सगळे बाजूला ठेवायला पाहिजे. आता असीम भाई जे बोलले ते अगदी खरं आहे की आता महिला सुद्धा त्या जेलच्या आतमध्ये कैदी सगळ्या महिला आहेत आणि अधिकारी सुद्धा सगळ्या महिला आहेत. ह्या सगळ्या महिलांच्या गराड्यामध्ये मंजुळा शेट्येचा मृत्यू झालेला आहे. म्हणजे महिलांच्या गराड्यात सुद्धा महिला ही आता सुरक्षित राहिलेली नाही. आणि दुसरी बाजू त्यांनी जी सांगितली की तेच महिला कैदी, त्याच महिला कैदी जीवाचा आटापिटा करून त्या टेरेसवर चढतात, तिथनं काही कपडे, कागद, जाळपोळ करून लोकांचं लक्ष वेधतात, आरडाओरडा करतात, त्याचं शूटिंग पब्लिक करतं आणि ती सगळी व्हायरल होते आणि मग हे प्रकरण बाहेर येतं. हे फार गंभीर बाब आहे. म्हणजे इथेच संशयाला जागा येते की मग आता आता आरोप दोन्ही बाजूने झालेले आहेत की यांनी त्यांच्यावर राईटची केस घातलेली, त्यांनी सांगितलं की हे तर त्याप्रमाणे साक्षी पुरावे स्पष्टपणे नोंदवले गेले पाहिजे त्याच वेळेला. आणि इथं जसं जो आता चौकशी आयोग नेमलेला आहे, जी काय माहिती मिळते आहे त्याच्यामध्ये निवृत्त पोलीस महासंचालक माननीय दीक्षित साहेबांचा समावेश आहे आणि हे अतिशय स्पष्ट वक्ते आणि स्वच्छ अधिकारी म्हणून ते नावाजलेले आहेत.
हम्म हम्म हम्म
तेव्हा जे स्वतः जे चौकशी करतील तेव्हा निश्चितपणे त्यातनं जे सत्य आहे ते बाहेर येईल आणि सत्यच बाहेर यावं अशी आपण अपेक्षा करायला हरकत नाही.
वाझे सरांना काही मुद्दा मांडायचा? वाझे सर.
मला असं म्हणायचं आहे की आपण सगळे एकतर्फी चर्चा करतोय, एकतर्फी प्रोजेक्शन करतोय असं मला वाटतं.
हम्म
मी मगाशी सुद्धा म्हटलं की आपल्याला अजून हे माहिती नाही आहे की त्या ज्या ज्या कोणी सहा महिला कर्मचारी आहेत की ज्याच्यामध्ये सिनियर जेलर जेल ऑफिसरसुद्धा सामील आहेत की जे अरेस्ट झालेले आहेत आता, त्या सगळ्या महिलांनी तिथं जे काही मारहाण केली असेल समजा, ती मारहाण कशासाठी आणि कशा प्रकारे केली हे आपल्याला अजून माहिती नाही आहे.
हम्म. बर.
मला असं वाटतं प्रायमा फेसी असं आहे की ते एक्सेसिव्ह युसेज ऑफ फोर्स झालेला आहे, not to intention the kill, intention to kill असं असं जे आपण म्हणतो की मंजुळा शेट्टीला काहीतरी शिक्षाच घडवली पाहिजे आणि तिला मारून टाकलं पाहिजे अशा भावनेतून मारलं असावं असं मला अजिबातच वाटत नाही.
हम्म. हम्म.
कारण त्या जेल कर्मचारी सुद्धा सरकारी कर्मचारी आहेत, ऑलरेडी सरकारी कर्मचारी हा इतक्या नियमात पिचलेला हे आहे की तो अतिशय घाबरून रोज नोकरी करत असतो.
हम्म. हो.
अशा परिस्थितीत एखादा मर्डरचा गुन्हा आपल्या अंगावर ओढवून घेण्याची कुणाचीच मानसिकता नसते, तशीच त्या जेल कर्मचाऱ्यांची आणि अधिकाऱ्याची सुद्धा नसावी असं मला वाटतं.
हम्म. हम्म.
येस, तो जो मृत्यू झाला तो व्हायला नाही पाहिजे होता, ती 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 जी घटना झाली ती अत्यंत दुर्दैवी झाली.
हम्म.
परंतु मला असं वाटतं की आपण हे जे म्हणतो की बाबा काय ते महिलांनीच मारून टाकलं आणि महिलांचं हे वगैरे झालं, इतकी परिस्थिती गंभीर नाही आहे असं मला वाटतं.
हम्म.
त्यामुळं एकतर्फी व्हायला नको अशीच माझी विनंती आहे, दुसरं काय नाही.
हम्म. नाही, नक्कीच याची चौकशी कुठेतरी निष्पक्षपातीपणे नक्कीच व्हायला पाहिजे. या ठिकाणी पुन्हा एकदा मी सांगते की मंजुळा शेट्येला आम्ही हिरो करत नाही आहोत. मंजुळा शेट्ये गुन्हेगार होती आणि तिच्या गुन्ह्याची सजा ती भोगत होती. मात्र तिला जो मृत्यू तिला त्या कस्टडीमध्ये आलेला होता ती तिची शिक्षा नव्हती, तिला कायद्याने दिलेली शिक्षा ती भोगत होती. तिला कस्टडीमध्ये मृत्यू येतो, पोलीस प्रोटेक्शन ज्या कस्टडीमध्ये असतं त्या ठिकाणी तिला मृत्यू येतो त्या तुरुंगामध्ये. ही खूप दुर्दैवी गोष्ट आहे आणि त्यामुळे कारागृहाच्या बंद दारांच्या आड नेमकं घडतंय काय हे समोर येणं गरजेचं आहे आणि या संपूर्ण प्रकरणाची निष्पक्षपातीपणे चर्चा हो, चौकशी होणं हेही तितकंच महत्त्वाचं आहे. या चर्चेसाठी सर्व मान्यवरांनी आपल्याला वेळ दिला त्याबद्दल त्यांचे आभार. माझा विशेषमध्ये इथेच थांबतोय. बघत रहा A B P Majha.